नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीने शुभविवाह आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या दोन मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला होता मात्र यापैकीच आता एक मालिका बंद करण्याचा निर्णय स्टार प्रवाहाने स्वतःहून मागे घेतला आहे मात्र या मालिकेचं नाव ऐकून प्रेक्षक देखील शॉक झाले आहेत मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनी शुभविवाह ही मालिका बंद करणार नाहीये तर या मालिकेच्या वेळेमध्ये आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे येत्या पंधरा सप्टेंबर पासून शुभविवाह ही मालिका दुपारी अडीच वाजता प्रदर्शित केली जाणार आहे ही मालिका दुपारी दोन वाजता लागायची मात्र आता दुपारी वाजता लपंडाव मालिका आल्याने या वेळेत दुपारी अडीच वाजता दुपारी अडीच वाजता लागत असलेली आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेचं काय होणार याबाबतची काही माहिती अजून तरी समोर आलेली नाहीये त्यामुळेच आता थोडं तुझं आणि थोडं माझं ही एकच मालिका बंद होणार आहे तर शुभ मालिकेच्या वेळेमध्ये बदल होणार आहे त्यामुळे अनेक प्रेक्षकांनी नाराजी ही व्यक्त केली आहे थोडं तुझं आणि थोडं माझं ही चांगली मालिका बंद केली जात असल्यामुळे तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद